हां.
आता ह्याला म्हणतात पॅटर्न नेक. गळा कापून घ्यायचा, त्याच्या बाजूचं सुद्धा एक इंचाचं कापून घ्यायचं. ओके. आता ह्याला ठेवायचं एका वेस्ट कपड्यावर. ठेवा, कट कर की. हे बघ, इकडे बघ, हे असं ठेवायचं.
हम्म.
ठीक आहे. असं ठेवल्यानंतर एक तर ह्याला आयरन करा, प्रेस करा, नसेल तर मग ह्याला आहे ना इथं पिना इथं पिना लावून ह्याला सिलाई करा.
ड्रेसच. इथे सिलाई मारायची का इथे मारायची?
इथे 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 आणि इकडे पण.
आपण नाही. हम्म, हम्म. हां, दोन्ही
इथे इकडे मार्जिन ठेवायची अशी.
हम्म.
करता येईल? करा.